नमस्कार, आज आपण पितृपक्ष विशेष रेसिपीमध्ये सगळ्यांना आवडणारी आणि सगळ्यात सोपी अशी thapi vadi किंवा thapi vadi कशी बनवायची ते पाहणार आहे. त्यासाठी साहित्य काय काय घेतले आधी आपण ते पाहून घेऊ. त्यासाठी इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. खोबऱ्याचा इथं मी किस करून घेतला आहे. हे सुक्या खोबऱ्याचं किस आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथं ओल्या नारळाचं चव देखील घेऊ शकता. मीठ घेतलं आहे, हळद घेतली आहे चिमूटभर, कोथिंबीर घेतली आहे आणि 6 ते 7 मिरच्या घेतल्या आहे, लसूण घेतला आहे आणि 1 चमचा जिरे घेतले आहे. तसेच आपल्याला तेल देखील लागणार आहे. सर्वप्रथम आपल्याला इथे एक सुकं वाटण तयार करून घ्यायचं आहे पाणी न टाकता. त्यासाठी इथं मी मिरची, लसूण आणि जिरे एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे एकदा पाणी न टाकता. हे बघा, इथं मी हे सुकं वाटण तयार करून घेतलं आहे पाणी न टाकता. आता आपण लगेचच thapi vadi बनवायला चालू करू. सर्वप्रथम इथं कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतला आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकते आणि थोडेसे जिरे. आपण जिरे बारीक करून घेतले आहे तरी पण आपल्याला फोडणीला इथे थोडेसे जिरे टाकायचे आहे, त्याने टेस्ट खूप छान येते आपल्या थापी वडीला. आणि जिरे मोहरी चांगलं तडतडू द्यायचं आहे. आता जिरे मोहरी इथे चांगले फुलले आहे. आता त्यातच लगेच आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं सुकं ते टाकून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे, मिरचीचा कच्चेपणा जाऊपर्यंत. एकसारखं 2 ते 3 मिनिटं चांगलं परतवायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता 2 ते 3 मिनिटं मी इथं हे वाटण आहे आपलं चांगलं परतून घेतलं आहे फोडणी. त्यामध्ये आता मी पाणी टाकते. 1 ग्लास पाणी घेतलं आहे मी इथं एक वाटीसाठी. तुम्हाला लागत तसं तुम्ही टाकू शकता अंदाजे. चांगलं मिक्स करायचं आणि त्यातच लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाण्याला एक चांगली उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी येते तोपर्यंत एका बाउलमध्ये घेतलेलं जे 1 वाटी बेसन पीठ आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद, चांगलं मिक्स करायचं आणि इथं आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून यायचं, चांगलं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आपण पिठलं बनवण्यासाठी बनवतो अगदी तसंच हे चांगलं असं मिक्स करायचं. खूप पण पातळ बनवायचं नाही आपल्याला. हे बघा, इथं आपलं हे मिश्रण आहे पिठाचं तयार झालं आहे. या पद्धतीने आपलं हे तयार करून घ्यायचं आहे आणि इथं पाण्याला देखील आता उकळी आली आहे. लगेचच एका हाताने टाकून घ्यायचं यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं. या प्रकारे आपण पिठलं अगदी जसं करतो अगदी त्याचप्रमाणे हे असं हटून घ्यायचं आहे.
सगळं मिश्रण मी इथं हे कढईमध्ये टाकून घेतलं आहे आणि चांगलं मिक्स करायचं. आपण पीठला हटून घेतो अगदी तसंच त्याप्रमाणे हे चांगलं मिक्स करायचं, हटून घ्यायचं. हे बघा, इथे मी हे पीठ आहे चांगलं मिक्स करून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यावर एक झाकण ठेवायचं आणि एक चांगली वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपला जो बेसनचा कच्चेपणा आहे तो निघून जाईल. त्यासाठी खूप वेळ लागत नाही, पण एक 2 ते 3 मिनिटं चांगली याच्यावर एक वाफ काढून घ्यायची एक झाकण ठेवून. गॅस पूर्ण मंद आचेवर ठेवायचा आहे आणि एक झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घेऊ आपण याची. 2 ते 3 मिनिटं झालेले आहे, तुम्ही पाहू शकता छान वाफ बसली आहे आपल्या मिश्रणाला, पिठाला. आणि आता मी गॅस बंद करते. माझी स्टीलची कढई असल्यामुळे थोडंसं खाली लागायला लागलं होतं, परंतु आपल्या इथं हे थापीवडीचं पीठ तयार झालं आहे. मी एका ताटामध्ये काढून घेते. एका ताटाला मी इथं हे थोडंसं तेल ग्रीस करून घेते, म्हणजे आपली वडी ताटाला अजिबात चिटकत नाही. तसं पण पीठ जर व्यवस्थित शिजलं असेल तर तुम्ही तेल नाही लावलं तरीही वडी ताटाला चिटकत नाही. सर्व मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेते आता. आणि गरम गरम असतानाच आपल्याला ही वडी थापून घ्यायची आहे. गार झाल्यावरती व्यवस्थित थापले जात नाही, त्यामुळे ताटामध्ये सर्व मिश्रण काढून घेतलं आहे. आता एका वाटीमध्ये पाणी घेऊन पाण्याचा हात लावत आपल्याला ही वडी थापून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथं तेलाचा हात लावलं तरी चालेल. मात्र गरम गरम असतानाच ही वडी आपल्याला थापून घ्यायची आहे. तुम्ही स्पॅच्युलाच्या साहाय्याने देखील ही वडी थापून घेऊ शकता, पण ती हाताने व्यवस्थित थापली जाते. हे बघा, इथं मी ही वडी आहे ती पूर्णपणे अशी थापून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता छान स्प्रेड झाली आहे सगळीकडे एकसारखी. हे बघा, आता यावर मी इथं सुके खोबऱ्याचा जो किस घेतला होता तो टाकून घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथं ओल्या नारळाचा चव टाकला तरी चालेल, काही ठिकाणी तो देखील टाकतात. हे चांगलं असं स्प्रेड करून घ्यायचं आणि त्यावरच बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता वडी किती छान दिसते आपली. आणि आता ही सेट होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवते 15 ते 20 मिनिटांसाठी. तुम्ही बाहेर ठेवली तरी सेट होते, पण टाईम थोडासा जास्त लागतो. फ्रीजमध्ये ही लवकर सेट होते. इथे मी ही वडी 15 ते 20 मिनिटं सेट करून घेतली आहे फ्रीजमध्ये. आता हिला आपण कट करून घेऊ. हिला मी ही डायमंड शेपमध्ये कट करणार आहे. तुम्ही पाहू शकता छान सेट झाली आहे वडी. तुम्हाला चौकोनी शेपमध्ये हवी असेल तर तुम्ही त्या शेपमध्ये देखील कट करू शकता.
आता मी तुम्हाला एक वडी काढून दाखवते. हे बघा किती छान निघाली आहे वडी आपली. अजिबात ताटाला देखील चिटकलेली नाही आहे आणि खूप छान झाली आहे तयार. एका प्लेटमध्ये काढून घेते. अजून एक काढून दाखवते मी तुम्हाला वडी. खूप इझिली निघते ही वडी. हे बघा, या प्रकारे मी आपल्या सगळ्या वड्या आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते आपली वडी, अगदी परफेक्ट अशी वडी तयार झाली आहे. मी सगळ्या वड्या एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, तुम्ही इथे पाहू शकता मी सर्व वड्या आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आहे. तुम्ही पाहू शकता एक एक वडी किती छान दिसते, अगदी परफेक्ट अशी वडी तयार झाली आहे. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा. तसेच व्हिडिओला देखील एक लाईक करा. तसेच तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा.